नमस्कार, varsha's cakes & artsy सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अगदी हेल्दी आणि पौष्टिक अशी एगरोलची रेसिपी पाहणार आहोत. हे एगरोल खायला खूप यम्मी लागतात आणि पचायलाही खूप हलके आहेत आणि बनवायला तर अगदी झटपट बनले जातात. हे एगरोल बनवण्यासाठी जे साहित्य वापरलेलं आहे तेही मुलांना पोषक असेच आहे. यातील फिलिंगमध्ये आपण कोबी, गाजर, बीट, काकडी वापरून त्याची फिलिंग तयार केलेली आहे, त्यामुळे हे अगदी हेल्दी बनतात. तर उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मुलांना तुम्ही अगदी पोटभरीचा नाश्ता म्हणून हे बनवून खाऊ घालू शकता, तसेच टिफिनमध्येही देऊ शकता. तर ही रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला ती खूप आवडेल. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग जास्त उशीर न करता आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर एगरोल बनवण्यासाठी इथे आपल्याला सुरुवातीला कणिक भिजवायची आहे. तर मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 3 कप गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही कणिक भिजवायची आहे. तर इथे आपण जसं चपात्यांच्या कणिकीसारखीच सेम कणिक इथे भिजवायची आहे. इथे मी मैदा कसलाच वापरणार नाही, कारण आपल्याला हेल्दी एगरोल बनवायचे आहेत. तर हे इथे तुम्ही रात्रीच्या राहिलेल्या पोळ्या ज्या असतात त्याही इथे वापरू शकता, पण मी इथे कणिक भिजवलेली आहे. तर इथे बघा थोडासा तेलाचा हात लावून मी याला चांगले चोळून घेत आहे आणि व्यवस्थित चांगलं मळून पीठ झाल्यानंतर हे कणिक आपल्याला थोडं 15 मिनिटांसाठी झाकून ठेवायचे आहे. जास्त कडकही बनवायचे नाही आणि जास्त लूजही बनवायचे नाही. नेहमीप्रमाणे चपात्यांसारखी कणिक भिजवायची आहे. इथे मी 4 अंडी घेतलेली आहेत, ती धुवून घेतलेली आहेत स्वच्छ. तर ती आपल्याला आता फोडून घ्यायची आहेत आणि ते फोडून घेतल्यानंतर आपण चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ आणि तिखट आणि हळद टाकणार आहोत. तर 1 चमचा मीठ घेतलेला आहे मी आणि 1 चमचा छोटा लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि हळद घातलेला आहे. इथे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ऑमलेटची चवसुद्धा चांगली लागेल. तर इथे बघा विस्करणी मी करत आहे, परंतु वाटी थोडीशी बारीक झालेली आहे म्हणून मग मी नंतर चमच्याने चांगलं फेटून घेणार आहे. तर इथे बघा चमच्याने आपल्याला चांगलं हे मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे की नाहीतर एकीकडे मिरची, एकीकडे मीठ, एकीकडे हळद असं दिसतं आणि नंतर ऑमलेटसुद्धा चांगलं लागत नाही. तर हे जेवढं आपल्याला फेटता येईल तेवढं फेटून घ्यायचं आहे आणि सगळं पूर्ण ते एकजीव झालं पाहिजे, तर आपलं ऑमलेटसुद्धा छान होतात. तर बघा व्यवस्थित आता एकजीव झालेलं हे मिश्रण आपण साईडला ठेवून देऊ आणि आता एगरोलच्या फिलिंगमध्ये आपण जे काही वापरणार आहोत ते आता कट करून ठेवलेलं आहे मी. तर इथे बघा मी छोटा बारीक कांदा कट करून घेतलेला आहे आणि काकडी पण थोडी घेतलेली आहे, 2-3 चमचे काकडीचे बारीक तुकडे केलेले आहेत, गाजर किसून घेतलेला आहे 2 चमचे आणि बीट पण 2 चमचे घेतलेला आहे मी.
बीटसुद्धा खिसूनच घेतलेला आहे. आणि इथं मी थोडेसे लाल हिरवी मिरचीचे तुकडे वापरत आहे. तर हिरवी मिरचीचं तुकडे एकदम बारीक चिरलेले आहेत की ते जेणेकरून आपल्याला खाताना जरी दातांखाली आले तरीसुद्धा आपल्याला तिखट नाहीत लागणार. आणि भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि चाट मसाला घातलेला आहे मी अर्धा पाऊण चमचा आणि चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर आता हे मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी कोबी घालायचं विसरले होते, तर आपण 2 चमचे आता ही बारीक जो चिरून घेतलेला आहे कोबी तोही घालून घेऊयात. तर कोबीने पण छान चव येते आणि हे मुलांना पौष्टिक आहे. आणि कोबी, बीट, गाजर हे आपल्या रोजच्या आहारात आपण खाल्लंच पाहिजे. सहसा मुले हे खायला नको म्हणतात, तर आपण एगरोलमध्ये घातल्यानंतर तर त्यांच्या एगरोलमध्ये खूप छान लागतं. तर आपण आता कणिक आपली भिजलेली आहे, 15 मिनटं झालेली आहेत. तर आपण नेहमी चपातींच्या साईजचा जो गोळा आहे उंडा तसं करून घेऊयात. तर इथे मी 2 Egg Roll 2 चपात्या तुम्हाला लाटून दाखवते. तर तुम्ही इथे लहान मोठेही करू शकता, तुम्हाला जसं साईज हवी आहे तसं त्या साईजचं तुम्ही त्याचे गोळे बनवू शकता आणि तशी चपाती लाटून घेऊ शकता. तर इथे बघा मी नेहमीच्या चपातीच्या साईजचाच एक उंडा घेतलेला आहे, दोन्ही साईडनं पीठ लावलेलं आहे आणि तो आपल्याला ती पोळी आपली चपाती बारीकशी असं मध्यम लाटायची आहे. जास्त जाडही करायची नाही आणि जास्त पातळही करायची नाही, व्यवस्थित मध्यम लाटायची आहे. आणि व्यवस्थित गोल झाल्यानंतर तोपर्यंत तवा पण मी गरम करायला ठेवला आहे. तर ही तर इथे पण थोडंसं एक ट्रिक आहे की आपल्याला ती चपाती कशी भाजायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा आता इथं चपाती ही व्यवस्थित लाटून झाली आणि तवा गरम झालेला आहे. तर ही चपाती तव्याला चिटकू नाही म्हणून मग मी थोडंसं तेल तव्यावर घालून घेतलं आणि आता ही चपाती आपण तव्यावर टाकून घेऊया. आता इथे आपल्याला चपाती दोन्ही बाजूनी सेम नाही भाजायची, एकाच ज्या आता ही खालची बाजू आहे ती थोडीच कमी भाजायची आहे आपल्याला. आणि आता ही दुसरी पलटल्यानंतर जी दुसरी बाजू आहे ती व्यवस्थित पूर्ण भाजायची आहे, कारण आपण Egg Roll बनवणार आहोत तर एगरोलच्या खालची जी चपाती आहे ते आणि वरची बाजू खालची बाजू अशा दोन बाजू वेगवेगळ्या भाजणार आहोत. तर वरची बाजू बघा मी कमीच भाजलेली आहे आणि खालची बाजू पूर्ण भाजलेली आहे. तर अशीच दुसरी पण पोळी आपण लाटून घेऊयात आणि तशीच सेम भाजून घेऊयात. तर ही बघा दुसरी पण चपाती अशीच मी लाटून घेत आहे आणि ती पण तशीच एका साईडनी कमी भाजायची आहे आणि दुसऱ्या साईडनी चांगली भाजायची आहे. तर हे बघा अशीच व्यवस्थित करून घ्यायची आहे आणि ह्याच्यात अशा तुम्ही सगळ्या पोळ्या अशाच चपात्या अशाच करून घेऊ शकता.
लाटून. आणि नंतर तव्यावरच मी तेल टाकलेलं आहे, जेणेकरून आपण ऑमलेट करून घेणार आहोत. हे बघा, आता ऑमलेट मी करून घेतलं. माझ्या चपातीच्या साईजचं त्याच्यापेक्षा थोडंसं कमी असेल तसं मी ऑमलेट टाकलेलं आहे. आणि त्याला जी कमी भाजलेली होती चपाती ती खालच्या बाजूला केली, त्याला चिटकवली आणि परत ती उलटी केली. आता जी ही वरती आलेली आहे बाजू ती आपल्याला दोन्हीकडून भाजून घेणार आहे. आणि जी चांगली भाजलेली होती चपातीची बाजू ती आतमध्ये चिटकवली, की जेणेकरून ती कमी जरी भाजली तरी पण आपली ती बाजू चांगली भाजलेलीच होती, त्यामुळे एवढा काही फरक पडत नाही. आणि बघा व्यवस्थित आपण आता दोन्ही बाजूने ऑमलेट आणि एक चपातीची ती बाजू पण आपण खरपूस करून घेणार आहोत. तर जी कच्ची भाजलेली होती त्यामुळे ती अगदी खरपूस होते आणि त्याला ऑमलेट पण लागलेलं आहे, त्यामुळे ती व्यवस्थित खरपूस मीडियम गॅसवरच आपण ही भाजायचं आहे. आणि हे बघा व्यवस्थित आणि चांगलं फेटलेलं असल्यामुळे ही ऑमलेट फुगलेलं पण आहे. तर इथे आपण बघा मुलांना टोमॅटो सॉस हे खूप आवडतं, तर टोमॅटो सॉस आपण लावून घेऊया. तर हे मी एक चमच्याने असं चांगलं पसरवलं आहे. आणि जे काही आपण फिलिंग केलं होतं काकडी, गाजर, बीट वगैरेचं, ते फिलिंग इथं आपल्याला भरायचं आहे. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता ह्यालाच रोल करायचा आहे. पण हे करताना मी आता गॅस ऑफ केला आहे की जेणेकरून आपली खालची बाजू जास्त करपू नये. तर बघा व्यवस्थित त्याला रोल केला आणि आता हा आपला व्यवस्थित एग रोल तयार झालेला आहे. तर बघा खरपूस झालेला आहे खालची बाजू, तुम्ही बघू शकता किती खरपूस छान झालेला आहे, खायला खूप स्वादिष्ट लागतो आणि व्यवस्थित फिलिंग पण आहे आणि मुलांना पण खूप आवडतो. आणि असे एग रोल तुम्ही बनवून मुलांना पोटभरीचा नाश्ता तुम्ही करू शकता. घरातील सगळ्यांनाच हे एग रोल खूप आवडतात आणि खूप छान बनतात, पचायलाही खूप हलके होतात. आणि काकडी, बीट, गाजर हे आपण आपल्या म्हणजे मुलांना आपण खाऊ घालू शकतो. आणि व्यवस्थित बघा किती सुंदर दिसत आहे. तर आजची रेसिपी ही तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नंतर. Okay, bye bye.